Hi friends, welcome back to Play with Ovi. आता मार्गशीर्ष गुरुवार जवळ आलेत ना, तुम्हाला माता राणीची खरेदी तर करायचीच असेल. मी पण खरेदी करायला आली आहे, चला तुम्हाला दाखवते.
हे बघा, आपण आलो आहोत श्रीजी पूजा भंडारमध्ये. आता मार्गशीर्ष जवळ आलेत, त्यामुळं मार्गशीर्षचे गुरुवार जवळ आलेत, त्यामुळे आपल्याला माता राणीच्या पूजेच्या साहित्यांची खरेदी तर करायचीच असते. तर हे बघा किती छान छान वस्त्र आलेत, तेच तुम्हाला आता मी दाखवते. तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा किती छान छान पूजेचे वस्त्र आहेत, म्हणजे माता राणीसाठीचे वस्त्र आहेत बघा. हे बघा ग्रीन, म्हणजे जसं तुम्हाला कलर हवे असतील तशी आणि साईज तुमची जशी असेल तसं तुम्ही हे वस्त्र घेऊ शकता. दुकानांमध्ये आता सध्या खूप सारे असे वस्त्र माता राणीचे लागले. हे बघा, हे बघा किती सुंदर सुंदर आहेत. रेड म्हणू नका, पिंक, येलो जसे पण आहेत, छान छान आहेत बघा. कुंदन वर्क वाले सुद्धा आहेत, रेशीम वर्क वाले सुद्धा आहेत बघा. हा 70ला आहे. ही जी सगळी लाईन आहे ही 70 वाली आहे. ज्याच्या ज्याच्यावर प्राइस लिहिलेत बघा. 70 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 50-40 रुपयापासून सुद्धा आहे. जसं तुम्ही घेशाल तसं तुम्हाला जशी पाहिजे तशी. हे बघा, हे बघा किती छान छान आहे. तुम्हाला असे पाहिजे असतील तर तसे सुद्धा आहेत बघा. तो वरती एकदम टॉपला ब्लू कलर आहे तसे सुद्धा आहे. आणि हे तुमच्या कलशाला बसतील असे आहेत छान छान, म्हणजे जे कलश वापरतात कलशाला बसतील असे सुंदर असे. साईज तुम्ही ठरवू शकता तुम्हाला कोणत्या साईजचे पाहिजे. मोठी साईज पाहिजे तर मोठी सुद्धा आहे. हे बघा मोठी साईज सुद्धा आहे ग्रीन कलरमध्ये. कलर भरपूर मिळतील. हे बघा इकडे पण आहे. हे बघा ब्लू. हे बघा हे 80 रुपीज वाले. परत हे ग्रीन वाले बघा, हे 70 रुपयावाले. यामध्ये पण बघा किती कलर आणि भरपूर छान सामान आहे, भरपूर छान कलर आहेत. वर्क पण खूप सुंदर सुंदर आहेत. त्याच्यासोबत एक चुनरी आणि त्या कलशाला लावण्यासाठीचा ड्रेस मिळतो. हे बघा, आता हे बघू शकता तुम्ही, हे 70 रुपयावाले. हे पण खूप सुंदर आहेत. हे 60 वाले आहेत, जी जरा छोटी साईज आहे, म्हणजे ज्यांच्या इथं छोटे साईजची कलश असतील त्यांच्यासाठी हे पण खूप छान आहे. 50 रुपयावाले सुद्धा आहेत बघा. त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता, हे बघा ते 50 वाले, पण डिझाईन वेगळी आहे, कलर पण वेगवेगळे आहेत.
त्यानंतर ही बघू शकता तुम्ही 30 रुपयावाले, हे 30 वाले. कलशाला घालण्यासाठी म्हणजे माता राणीचे जे वस्त्र म्हणतात ते हे खूप सुंदर सुंदर आहेत. आता बाजारपेठांमध्ये खूप सुंदर सुंदर येतात. आणि हे श्रीजी पूजा भंडार आहे. आणि हे बघा खणासाठी हे आर्टिफिशियल वेण्या आहेत, ज्याला घ्यायचे असतील त्याच्यासाठी. परत आपल्याला लागणारे हे खारीक खोबरं लागतं आपल्याला पूजेसाठी ते. परत इथे बघा तुम्ही माता राणीचे मुखवटे आहेत, खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत. हे बघा आजकाल सगळेजण असे मुखवटे लावतात किंवा काही वेगळं लावतात, तर हे बघा किती सुंदर मुखवटे आहेत. आजकाल असे खूप फॅशन आली की खूप सुंदर सुंदर मुखवटे भेटतात, कुंदन वर्क केलेले. हे बघा इथं बघा मी तुम्हाला डायमंडचे मुखवटे दाखवते. बघा डायमंड वर्क केलेला हा मुखवटा आहे, किती सुंदर आहे बघा. हा 140 रुपीजला आहे बघा, किती छान आहे. परत आहे बघा इथे काली माताचा वर्क केलेला मुखवटा पण आहे आणि आपल्या काळूबाईचा सुंदर असा बघा मुखवटा आहे. हा तुम्हाला दिसतोय का बघा, किती सुंदर आहे हा. खूप हा आहे 250ला, खूप सुंदर आहे. परत हे बघा इथे सुद्धा ज्या कलरचे तुम्ही वस्त्र घेणार त्या कलरचे मुखवटा घेतला तर त्या कलर, ग्रीन कलर, इथे येल्लो कलर सुद्धा आहे. ह्यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि डायमंड वर्क बघू शकता तुम्ही किती सुंदर केलेला आहे या माता राणीला. ह्या माता राणीचा मुखवटा बघा किती सुंदर आहे. जर तुम्ही असा हा घेतला आणि याच्यावर येलो कलरचं घेतलं तर बघा हा 440चा आहे. हा पण बघा किती सुंदर आहे, वर्क बघा किती छान केलंय. हा त्यापेक्षा जरा छोटी साईज आहे, हा जरा मोठा आहे आणि ही जरा छोटी साईज आहे म्हणून हा बघा हा कितीला आहे, 260ला आहे. खूप सुंदर आहे हा बघा, हा किती सुंदर मुखवटा आहे. हा 260चा आहे. हा या मुखवट्यापेक्षा जरा छोटी साईज आहे. परत तुम्ही इथे बघू शकता रेड कलर बघू शकता, पिंक आहे, रेड आहे. बॉक्सेस मधले म्हटले तर हे बघा किती सुंदर आहे. वर्क, डायमंड वर्क, मोती वर्क जसं पाहिजे तसं. आणि हा कालिका मातेचा आहे बघा, हा पण किती सुंदर आहे, मस्तच आहे. खूप छान छान आहे तिथे मुखवटे. आणि हे बघा तुम्हाला त्या मोठ्या साईज मध्ये जर मुखवटा पाहिजे असेल तर हा सुद्धा आहे. हा बघा हा 180चा आहे. हा खूप सुंदर आहे, कालिका माते आहे आपल्या काळूबाईचा मुखवटा. त्या ह्या सगळ्यांमधल्या छोटी साईज मध्ये आणि काळूबाईचा मुखवटा आहे. हा 180 रुपीजचा आहे. हा 180चा आहे. परत हा 220चा आहे.
आणि हा पण बघू शकता, हा पण छान आहे, मोठी साईज आहे. हा 130चा आहे, वेगळी डिझाईन आहे. असे खूप सारे आहेत इथे मुखवटे बघा, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर असे गुरुवार मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी खूप सारे साहित्य पूजेचं आलेलं आहे. त्यामध्ये हे मुखवटे आणि ज्यांना असे मुखवटे नाही पाहिजे जे हे सुद्धा लावतात नारळांना, ज्याच्यामध्ये डोळे, लिप्स, नाक हे येतं आणि हे खूप छान दिसतं तसं. आणि हे बघू शकता बघा, 10-10 रुपयाला नथ आहे तिथे आणि हे 20 रुपीजला आहे. तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि हे बघा झुमके सुद्धा आहेत, देवीच्या सजावट, देवीचे अलंकार आहेत. हे बघा इथे झुमके सुद्धा आहेत, देवीचे अलंकार, नथ सुद्धा आहे. आणि हे बघा मुख आणि हे सुद्धा आहेत बघा, हे 100 रुपयाला आहे. देव हे आहे सुंदर असे लक्ष्मी हार आहेत, त्याच्यामध्ये छोटे छोटे खूप सुंदर आहेत बघा. 20-20 रुपयाला आहेत हे. हे तुम्ही देवीला घालू शकता, खूप सुंदर दिसत आहेत बघा. ते वेण्या आहेत, आर्टिफिशियल सगळं सामान आहे. पूजेला लागणारे नारळ सुद्धा, इथे मिळतात. बाकी पूजेचं सगळं सामान इथं पूजा श्रीजी भंडारमध्ये मिळतं. आणि आता सध्या जे आलंय देव मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी ते मी तुम्हाला दाखवतीये. आता हे बघा, हे सगळं घातलेली एक तयार अशी महालक्ष्मीची मूर्ती त्यांनी तयार केली आहे बघा. असं लुक दिसतं जर तुम्ही हे सगळं सामान घेतलं पूजेचं साहित्य. ते बघा हे वस्त्र घातलेत ह्या माता राणीला. तुम्ही जेव्हा माता राणीची सजावट करणार तेव्हा तुमची माता राणी अशी दिसणार. हे बघा सुंदर असा वस्त्र आहे, त्याच्यावर एका पुतळ्यांची माळ आहे, भोर माळ आहे, मण्यांची माळ आहे, मंगळसूत्र आहे. परत हे बघा हे लक्ष्मी हार सुद्धा आहे, नथ सुद्धा घातली आहे, कानातले घातलेत, वेणी घातली आहे आर्टिफिशियल, आणि तो मुखवटा सुद्धा आहे त्याच्यामधला. त्यामुळे बघा किती सुंदर असं रूप फुलून दिसतंय, तुम्हीच बघू शकता किती सुंदर दिसतंय. त्याच बघा असं दिसणार जेव्हा तुम्ही ही सगळी खरेदी करणार आणि जेव्हा सजावट करणार तेव्हा अशी दिसणार माता राणी. आणि हे सुंदर असे मुखवटे इथं खूप सारे तुम्हाला दिसतायत का. आणि हे देवीचे अलंकार मध्ये बघू शकता, ही पुतळ्यांची माळ सुद्धा आहे इथे, ही बोरमाळ ही सुद्धा आहे, मण्यांची माळ आहे. परत तुम्ही बघू शकता मंगळसूत्र आहे आणि ठुशी सुद्धा आहे, ठुशी टाईपचे गळ्यातले आहेत हे, खूप सुंदर आहे, छान खूप छान असे. चला आता मला पण इथे छान छान खरेदी करायची आहे. तुम्ही हे सगळं बघितलं, सांगते. हे आहे पूजा श्रीजी भंडार, बघू शकता. हे बघा, पूजेचं सर्व साहित्य इथं मिळतं. चुनरी सुद्धा मिळतात तुम्हाला माता राणीसाठी पाहिजे असतील तर. आणि हे आहे माता राणी. हे बघा, आता आपली खरेदी झालेली आहे.
तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.